नाही, चांगलं आहे ना, भुजबळ साहेब मंत्री झाला त्याचा निश्चितपणे आम्हाला आनंद आहे, कारण मी एकेकाळी त्यांच्यासोबत काम केलेला कार्यकर्ता आहे. मी बाळासाहेबांचा कार्यकर्ता होतो, परंतु भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही माझगावमध्ये काम करत होतो आणि अशा वेळेला ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं होतं ते आज मंत्री झालेत, त्याचा मला मनापासून आनंद आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. लेट पण थेट मंत्री झालेत त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करताना त्यांना शुभेच्छा देतो की तुमच्या हातून निश्चितपणे गोरगरिबांची सेवा घडेल.
कुठेतरी ओबीसी फॅक्टर म्हणून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप पुढे करू पाहते त्यांना.
आता हा राजकीय विषय आहे, त्याच्यामुळे कदाचित त्याच्या मागे ते असू शकतं, त्याची शक्यता काही नाकारता येत नाही, परंतु एवढे वर्ष ते लढा देत आहेत आणि अशा वेळेला त्यांच्या लढ्याला जर यश येऊन ते मंत्री होत असतील तर त्यांचं स्वागत करायला पाहिजे असं मला वाटते.
अनेक विरोधकांकडनं आणि खास करून मराठा समाजाकडून अशी टीका होती की भुजबळांचा आजचा शपथविधी म्हणजे शेवटचा शपथविधी होता. काय नेमकं राजकारण?
राजकारणामध्ये त्याचा शेवट नसतो. जोपर्यंत लोक रिटायर्ड करत नाही, जोपर्यंत पक्ष रिटायर्ड करत नाहीत आणि तोपर्यंत राजकीय शेवट कधी नसतो. नरसिंहराव कधी पंतप्रधान झाले, कोणत्या वर्षाला झाले, झाल्यावर किती चांगलं काम केलं, त्यामुळे असं राजकारण काही नसतं.
दिलीप पाटलांना अभिजित पाटील यांना सांगितलं एकत्र काम करा. निवडणुका आहे.
नाही, ते दोघे मित्र आहेत. नाही बघा, राजकारणामध्ये आपापल्या भूमिका वेगळ्या असतात, पक्षाची विचारधारा वेगळी असते, त्यांची विचारधारा वेगळी, यांची विचारधारा वेगळी आहे, पण शेवटी हिंदुत्व म्हणून दोघांची विचारधारा एकच आहे, मराठी माणसांच्या बद्दलची भूमिका एकच आहे. त्यामुळे भविष्यामध्ये काय होईल, दोघे मित्र एकमेकांना मिठी मारतील का दोघे मित्र एकमेकांच्या विरुद्ध लढतील, ते काय ठरवणार आहे. Thank you.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.